नमस्कार, कसे आहात सगळे? चला, दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे फराळाची <laughs> आणि आजपासून सुरुवात करतोय आम्ही मस्तपैकी शंकरपाळीपासून. बघू शकताय, करायला लागलोय शंकरपाळ्या. छान मस्त झालेत. मग एक घाणा काढलाय, एकदम क्रिस्पी झालेत. चावते दाताने लगेच चावते. आताच काढले. इथं करून घेतलेले आहेत. छान बघू शकता, अशा बारीक बारीक पाडलेत. हे काय केले, 5 वाटी मैदा आणि त्याला 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि 1.25 वाटी तूप असं गरम करायचं आणि त्यात बसेल एवढं पीठ मळायचं. मळून छान घ्यायचं आणि ठेवायचं अर्धा तास आणि करायचं मस्तपैकी. छान होतं. हे इथं चाललंय करायचं. बघू शकताय, असं मळलं गेलं पीठ छान. आणि लाटताना असंच करायचं, बोटं घालून असे अंगठा, म्हणजे काय होतं, लेअर खूप छान पडतात. असं करायचं आणि लाटायचं. झाले असं छानपैकी करायचं चाललेलं आहे. इथं चालले. <laughs> थोडंसं घट्ट होतं पीठ, पण खूप क्रिस्पी होतात. आपल्याला जेवढे पाणी त्याच्या ती म्हणजे पुरेल का नाही ते तेवढ्यातच करायचं. काढून घेते. आणि का ती लोखंडाची कढाई घेतलेली मी तळायसाठी, माझे जाड बुडाची आहे ना. बघू शकता, असं छान कलरवर तळलेले आहेत. टाकूया आपण.
छान आता थोडासा मोठा करून 1 मिनिट तळायचं आणि मग मंद गॅसवर तळायचं. काय नाही तुटत नाही, काय नाही, काय नाही, बघू शकताय. आता कमी गॅस ठेवायचं आणि 5-6 मिनटं तळू द्यायचं. छान होतात आपले. जास्त हलवत बसायचं नाही. ओके, असं मस्तपैकी शंकरपाळ्या करायचं चाललेलं आहे. ओ गरम आहे. सुरुवात म्हणजे गोड पदार्थापासून करावं म्हटलं आणि झालेलं आहे. एकंदरीत आमचं सगळं झालेलं आहे, तयारी झाली बेसिक. आता इथं मी करंजीसाठी पण मळून ठेवलं आहे. ते झालं का जरा वेळ आराम करायचा आणि करंजीचं मळून घ्यायचं. मी सारण 2 प्रकारचे बनवलेले आहेत बघा. हे तीळ, गूळ आणि आपलं ते काय शेंगदाणे, हे तिन्हीचं सारण आहे. आणि दुसरा सारणाचा डबा आता वरती आहे, तो एक बनवलेला आहे. आपलं जास्त तर एक इकडं आपलं बघूया, खाली लागाय नको, म्हणजे करपाय नको, खाली नाही लागणार पण करपाय नको. वा, मस्त सुगंध तर कितकं छान सुटलंय ना, छान दिसतात ह्या. चलो येतो आता करू मस्तपैकी शंकरपाळ्या.